नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. राज्य शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा दिलेला आहे आणि या दिलासामध्ये शासनाने जवळपास एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये सहाय्यक पॅकेज म्हणून घोषणा केलेली आहे. यामध्ये कोणत्या कोणत्या अटी आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती मदत दिली गेली आहे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्हाला इतर कुठेही जावं लागणार नाही. तर तुम्हाला सुरुवातीला सांगू इच्छितो, शासनाने जी काही मदत जाहीर केली आहे त्यामध्ये एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुक्याचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हे जे नुकसान आहे अडुसष्ट पॉईंट एकोणसत्तर लाख हेक्टरवरील पिकांच्या नुकसानीपोटी ही जी काही मदत आहे ही मदत दिलेली आहे. ही जी मदत आहे ती फक्त शेतीसाठी ठरलेली नाही, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही मदतीचे प्रकार यामध्ये दिलेले आहेत, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मदतीचा प्रकार आणि अटी देखील यामध्ये घातलेले आहेत. सुरुवातीला जी पीक नुकसान भरपाई आहे महत्त्वाची, त्याच्यामध्ये काय काय दिले ते पाहूया. कोरडवाहू शेतीसाठी अठरा हजार पाचशे रुपये इतकी जी मदत आहे ती याच्यामध्ये समावेश केलेला आहे. हंगा हंगामी बागायती शेतीसाठी प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये ही जी मदत आहे ती दिली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी विमा घेतला आहे त्यांना इतर हाती हस्तक्षेप अटीशिवाय सतरा हजार प्रति हेक्टरी मदत विमा कंपनी देणार आहे असं शासनानं जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर बागायती, नियमित बागायती जे काही शेतकरी आहेत त्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर त्याच्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे खरडून गेलेल्या जमिनीसाठी. तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर तात्काळ रोख रक्कम देण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर नरेगा सार्वजनिक कामामार्फत मदत दिली जाणार आहे. काही भागासाठी नरेगाच्या माध्यमातून काम देऊन मदत करण्यात येईल. त्यामध्ये प्रति हेक्टरी तीन लाख रुपये पर्यंत मदत ही रोजगार हमीमधून दिली जाणार आहे. त्याच्यानंतर पायाभूत सुविधा व रखडलेली भागे म्हणजेच रस्ते, पूल, विद्युत, सार्वजनिक सुविधा पुनरुज्जीवनसाठी निधी वाटप केले जाईल. त्यासाठी जवळपास दहा हजार कोटी रुपयाची तरतूद या पॅकेजमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे पशुधन, जनावर मदत करायची असेल, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे जर जनावरं वाहून गेले असतील, मृत्युमुखी पडले असतील तर दुधाळ जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे प्रति जनावर मदत करण्याची घोषणा यामध्ये दिलेली आहे. फक्त मृत्युमुखी पडले असेल आणि दुधाळ जनावर असेल तर तुम्हाला सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर याप्रमाणे शासन मदत देणार आहे. त्याचबरोबर जर तुमचे शेततळ विहीर याच्यामध्ये जर गाळ गेला असेल तर शासन तुम्हाला प्रति विहिरीला तीस हजार रुपये इतकं अनुदान देणार आहे, नुकसान भरपाई देणार आहे. त्याच्यानंतर इतर विशेष मदतीच्या घटकामध्ये दुकानदार, जर समजा तुमच्या गावामध्ये कुणाचं दुकान नुकसान झालं असेल तर त्यांना पन्नास हजार रुपये शासन देणार आहे. त्याचबरोबर बियाणे व कृषी अवजारासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत हे शासन देणार आहे. तर हे जे अनुदान किंवा मदत आहे ही कधीपर्यंत शेतकऱ्यांना मिळू शकणार आहे तर त्याबाबत देखील शासनाने घोषणा केलेली आहे. सरकारचा दावा असा आहे की दिवाळीपूर्वी शक्य असेल तितकी लवकर लवकर जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. सरकार असं सांगतंय की दिवाळीपूर्वी ही जी रक्कम आहे ती त्यांना मिळून जाईल. निकषामध्ये सैलता आणली जाईल, म्हणजे जी काही निकष आहेत त्याच्यामध्ये सैलता आणली जाईल आणि जर काही एक दोन कागदपत्र किंवा एक दोन अटी जे असतील ते शिथिल कर केली जाईल आणि त्याच्यामुळे जे काही शेतकऱ्यांना लाभ सहजरित्या मिळू शकणार आहे. काही शेतकऱ्यांच्या पंचनामे अहवालात विलंब झाला आहे, त्यामुळे काही भाग प्रथम यादीत वगळले गेलेले आहेत. तसं भरपूर ठिकाणी झालेलं आहे, परंतु त्यांना घाबरून जायचं कारण नाही, त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये दिवाळीपूर्वीच ही जी रक्कम आहे ती त्यांना मिळण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं शासनाने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज हे पूरग्रस्त भागासाठी दिलेलं आहे. मित्रांनो, याबद्दल कोणती अपडेट आली तर मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो जरूर कळवा. मी गडबडीमध्ये व्हिडिओ बनवल्यामुळे व्हिडिओमध्ये थोड्याफार चुका झाल्या असतील, आवाज क्लिअर येत नसेल तर तुम्ही समजून घ्या. परत भेटू एक उपयुक्त नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.